कुसुम देशमुख. आम्ही शालेय पोषण आहार कामगार आहोत. तर आम्हाला आज 2002 ते 3 पासून आम्ही काम करीत आहोत. तर आमच्या मागण्या आम्हाला 50 पैशापासून ते आता 83 रुपयापर्यंत आम्हाला शासन काम मानधन देते. 50 पैसे ते 83 हे जगात तर इथं कुठं असेल का असं मानधन? तर ह्या शासनानं विचार करावा. ह्या स्वयंपाकी बाया, मदतनीस बाया, शालेय पोषण आहार कामगार ह्या महाराष्ट्रातलं नाहीत का? ह्या शासनानं बघू नये का? नुसतं आमचं मतदान घ्यायला आहेत का? तर आमच्या मागण्या आहेत की आम्हाला 10 महिन्याच्या ऐवजी 12 महिने मानधन द्यावं, आम्हाला शिपाईचा दर्जा द्यावा, आम्हाला कायमस्वरूपी करावं, आम्हाला शाळेत गेल्यावर सगळं साफसफाई करायला लावते ती, सगळं गवत खुरपायला लावते ती, झाडाला आळी खुरपायला लावते, पाणी द्यायला लावते, संडास बाथरूम पण धुवायला लावते. ही काम आम्हाला नको आहे. तर आम्हाला शिपाईचा दर्जा म्हणून आम्हाला शालेय पोषण आहार फक्त शिजवायात काम पाहिजे.
किती मानधन द्यावं असं वाटतं तुम्हाला?
आम्हाला 18,000 मानधन. हरियाणा, केरळमध्ये 18,000 मानधन आहे, तर ह्या महाराष्ट्रातच का नाही? हे महाराष्ट्र शासन आज कस काय करतो? तर ह्या महाराष्ट्र शासनानं पुरेपूर खिचडी कामगाराचा विचार करावा आणि 18,000 मानधन द्यावं.
जर नाही मानधन दिलं तर पुढची दिशा काय राहील?
पुढची दिशा आम्ही पेटून उठू आणि तीव्र आंदोलन करू.